नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुगाची उसळ करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मुगाला छान असे मोड आलेले आहेत, खूप छान मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर ह्या मुगाची आज आपण उसळ करणार आहोत. तर हे मूग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. काल सकाळी हे मूग भिजवले आणि संध्याकाळी त्यांना बांधून ठेवले आणि आज सकाळी त्यांना असे हे मोड आलेले आहेत. आणि हे गावठी मूग आहेत, काळ्या रंगाचे जे मूग असतात ते आहेत. तर मुगाची उसळ करण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता मी त्यामध्ये तेल घालून घेत आहे. 1 चमचा होईल इतकं तेल घालत आहे, चमचा होईल इतकी राई घालत आहे. राई टाकल्यानंतर लगेच तडतडायला लागलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. 5-6 मेथी दाणे घालायचे आहेत. आता गॅस मी कमी करत आहे, नाहीतर राई आणि जिरं करपून जाईल. आता त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालूया. मुगाची उसळ करायची आणि उसळीमध्ये उभा चिरलेला कांदा छान दिसतो. एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे. कांदा गुलाबी रंगावर येईल इतकाच परतायचा आहे. तर कांद्याचा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये 3 पाकळ्या, मोठ्या पाकळ्या आहेत लसणाच्या, त्या ठेचून घालणार आहोत. एक मिरची बारीक चिरून, 7-8 पानं कढीपत्त्याची, हे सुद्धा परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय कांदा गुलाबी होत आलेला आहे. थोडासा लसणाचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, कारण इथे आपल्याला कांदा अजिबात गोल्डन ब्राऊन करायचा नाहीये. लसूण सुद्धा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये इतर मसाले घालून घेऊया. तर इथे मी 1 चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. मी नेहमी जेवण करताना एकाच दोन हे हळद आणि मसाल्याचं प्रमाण वापरते. चवीपुरतं थोडंसं हिंग, मी हा अर्धा चमचा हिंग वापरलेला आहे, कारण मला हिंग खूप आवडतं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही थोडासा घातलात तरी सुद्धा चालेल.
तर हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यातून सौम्य सुगंध बाहेर येईल इतकं ते परतायचं आहे. गॅस अजिबात हाय फ्लेमवर करायचा नाही आहे आणि फोडणी करपून द्यायची नाही आहे. मी नेहमी सांगते, फोडणी करपून द्यायची नाही आहे आणि जर फोडणी करपली तर तुमच्या भाजीचा कलर आणि टेस्टवर खूप फरक पडतो. तर आता फोडणी परतून झालेली आहे, मस्त कलर आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये धुवून ठेवलेले मोड आलेले मूग घालून घेऊया. मूग घालून झालेले आहेत. आता आपण हे मूग फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. गॅस आता मीडियम फ्लेमवर करूया. मूग मिक्स करून झाले की त्यामध्ये चिरलेला टॅमॅटो सुद्धा घालून घेऊया. टॅमॅटो घालून झाल्यानंतर ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपण बिलकुल पाणी घालणार नाही आहोत. तर चवीपुरतं मीठ घालूया, थोडंसं मिक्स करून घेऊया आणि ही भाजी 3 ते 4 मिनिटं मीडियम आचेवर शिजायला ठेवूया. शिजताना त्यावर आपण झाकण देऊया आणि ही मुगाची उसळ आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. तर 3 ते 4 मिनिटं तिला आपण शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान वाफ आलेली आहे आणि ऑलरेडी मुगामध्ये थोडंसं पाणी तयार झालेलं आहे, कारण आपण तेल आणि मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं पाणी तयार होतं आणि मुगामध्ये थोडंसं ऑलरेडी पाणी असतं. तर मस्त अशी आपली उसळ तयार झालेली आहे. तर त्यावर आता आपण गरम मसाला घालून घेऊया. थोडासा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर मैत्रिणींनो, हे मोड आलेले मूग शरीराला खूप फायदेशीर असतात, तर ते आपल्या आहारात समाविष्ट करावेत. मोड आलेले मूग जर आत्ता आपण एखाद मिनिटभर पुन्हा ही भाजी गॅसवर ठेवूया, म्हणजे तयार झालेलं पाणी आहे ते वाफेद्वारे निघून जाईल. तर मंडळी, हे मोड आलेले मूग आहेत ते स्त्रियांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत. त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप चांगल्या प्रकारे आहे. जर तुम्ही वजन कमी करू इच्छिता तर तुम्ही मोड आलेले मूग खा, म्हणजे तुमचं वजन आटोक्यात राहण्यासाठी ते फायदेशीर आहेत, कारण त्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप असतात आणि लो कॅलरीज असल्याकारणाने तुमचं वजन कमी करण्यासाठी ते मदत करतात. अगदीच आपण हे आता उसळीद्वारे आपल्या शरीरात घेत आहोत. जर तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये मोड आलेले मूग थोडंसं मीठ टाकून जर उकडून घेतलेत तर ते तुम्हाला खूपच फायदेशीर ठरू शकतात.
आणि ते थोडे कमी शिजवायचे. मग ते मूग तुम्ही जर खाल्लेत सकाळी तर ते तुमचं पोट भरल्यासारखं राहतं आणि कॅलरीज कमी पोटामध्ये जातात आणि फायबर्स असल्यामुळे पोट भरल्यासारखे राहतं आणि तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. जसे ते सगळ्यांसाठी फायदेशीर आहेत तसे ते गरोदर मातांसाठी सुद्धा फायदेशीर आहेत, कारण त्यांनी खाल्ले तर यांच्यामध्ये खूप विटॅमिन्स मिनरल्स असतात आणि ते गरोदर स्त्रियांना खूप उपयुक्त ठरतात. त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण देखील खूप छान आहे, ते हाडांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर आहे. जसं ते तुम्हाला गरोदरपणात उपयोगी आहे तसं ते डिलिव्हरीनंतर सुद्धा उपयोगी आहेत, कारण मूग हे पचायला खूप हलके असतात आणि मोड आल्यानंतर ते अजून हलके होतात आणि त्यामुळे तुम्हाला पचनासाठी खूप चांगले आहे. त्यामध्ये असलेले विटॅमिन्स मिनरल्स हे तुमच्याकडून तुमच्या बाळाला सोपस्कररित्या मिळतात आणि तुमच्या बाळाच्या वाढीसाठी ते योग्य, तुमच्या बाळाच्या वाढीसाठी ते फायदेशीर आहेत. तर भाजी आपली तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, मूग हे जसे पचायला हलके आहेत तसे ते तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतात. आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्दी पडसं होत असतं, तर तुम्ही मुगाचा जर आहारात समाविष्ट केलात तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि तुम्हाला ते छोटे छोटे आजार होतात त्यापासून देखील तुम्ही तुमचं संरक्षण करू शकता, तुमच्या मुळांचं संरक्षण करू शकता. म्हणून मोड आलेले मूग तुमच्या आहारात समाविष्ट करा. हे पचायला हलके असल्याकारणाने पोटामध्ये गॅसेस तयार करत नाही, म्हणजे ज्यांना गॅसेसचा त्रास आहे तर त्यांनी मुगाचं सेवन नक्की करावं. अजून म्हणता येईल, ज्यांना मसल्स करायचे आहेत त्यांनी प्रोटीन मिळवण्यासाठी सुद्धा मोड आलेले मूग खाल्ले तर त्यांना फायदेशीर आहेत, कारण प्रोटीन्सचं प्रमाण देखील खूप चांगलं असल्याकारणाने तुम्हाला तुमच्या शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन्स मिळतात आणि तुमचे मसल्स मजबूत होण्यास मदत होते. तर असे सगळ्यांना फायदेशीर असलेले मूग नक्कीच सगळ्यांनी आहारात समाविष्ट करा. तर आता हे आपली मुगाची उसळ तयार झालेली आहे. तर मंडळी, असे सगळ्यांसाठी उपयुक्त असणारे मोड आलेले मूग त्यांची उसळ तयार झालेली आहे आणि नक्कीच तुम्ही सगळेजण एवढे याचे फायदे ऐकल्यानंतर तुमच्या आहारात समाविष्ट कराल. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.